राजांवर संकट आली, पण राजांनी शांत डोकं ठेवलं, कारण अफजल खान एक एक डाव टाकत होता राजांना बाहेर काढण्याकरता, पण राजे फसले नाही, लक्षात घ्या. कारण तुळजापूर म्हणजे राजांची, महाराष्ट्राची कुळदेवता. कुळदेवतेला हात घातला, पण राजांनी संयम ठेवला, कारण मराठे टप्प्यात आल्यावरच वार करतात, लक्षात घ्या. तो टप्पा अजून आलेला नव्हता, पापाचा अफजल खानाचा भरायचा बाकी होता. वेळ जात होती आणि दोन प्रहर असताना कान्होजी जेधे आपल्या पाचही पुत्रांसह राजांना येऊन सामील झाले, लक्षात घ्या. आणि दिवसेंदिवस सईबाई साहेबांची तब्येत गडावरती ढासळत होती. सईबाई साहेब आथरुणाला खिळल्या होत्या.